खारेपाटण गावच्या सरपंच प्राची देवानंद इसवलकर यांनी आज आमदार नितेश राणे यांच्या प्रमुख उपस्थितीत भाजपात जाहीर प्रवेश केला. प्राची इसवलकर या शिवसेना शिंदे गट पुरस्कृत खारेपाटण सरपंचपदी निवडून आल्या होत्या. खारेपाटण गाव विकासासाठी आमदार नितेश राणेंच्या माध्यमातून न्याय मिळू शकतो. ग्रामस्थांच्या प्रश्नांना न्याय देणे महत्त्वाचे आहे. आमदार नितेश राणे यांची कार्यपद्धतीवर विश्वास ठेवून गाव विकासासाठी भाजपात प्रवेश केला असल्याचे सरपंच इसवलकर यांनी सांगितले.
अ, भाजपात पक्षप्रवेश करण्याचं सर्वात महत्त्वाचं कारण म्हणजे आमच्या गावाचा विकास. कारण गेली पाच वर्षसुद्धा आमची ग्रामपंचायत विरोधातच होती तशी, म्हणून यावर्षी मी म्हटलं की विकास जर करायचा असेल तर आपल्याला आपल्याला राणेंसोबत जायलाच हवं आणि या विश्वासानेच गावाच्या विकासासाठी मी हा पक्षप्रवेश केलेला आहे. कारण सरपंच हे पद व्यक्तीच्या विश्वासावर मिळतं, व्यक्तीच्या विश्वासावर लोक मतदान करत असतात आणि त्यांचा माझ्या जनतेने जो माझ्यावर विश्वास दाखवलेला आहे तो सार्थ करण्यासाठी मी हा पक्षप्रवेश करत आहे. पण मला आमदारांवर विश्वास आहे की ते आमचं चांगल्या प्रकारे काम करू शकतात आणि ह्या आमदारांवर विश्वास ठेवून मी हा पक्षप्रवेश करत आहे.
ओम गणेशवर झालेल्या पक्षप्रवेशावेळी माजी जिल्हा परिषद सभापती बाळा जठार, माजी पंचायत समिती सभापती दिलीप तळेकर, माजी पंचायत समिती सदस्य तृप्ती माळवदे, शक्ती केंद्रप्रमुख सूर्यकांत भालेकर, उपसरपंच महेंद्र गुरव, खारेपाटण माजी सरपंच रमाकांत राऊत, राजू वरुणकर, सुधीर कुबल, भाऊ राणे, अंजली कुबल, रफिक नाईक आदी उपस्थित होते.